आणि विविध प्रश्न सभापती महोदय या ठिकाणी त्यांनी उपस्थित केलेत. खास करून कायदा सुव्यवस्था असो, महिला अत्याचाराच्या बाबतीत, हत्या, अपहरण, संघटित गुन्हे, घरफोडी याच्या अनेक बाबतीत त्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेत. आणि आपल्याला माहित आहे सभापती महोदय की गुन्हेगाराला कोणती जात नसतो, धर्म नसतो आणि पंथ नसतो. आणि कोणतेही सरकार आलं तर आपल्या आपल्या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी चांगल्या पद्धतीनं कंट्रोलमध्ये राहिल्या पाहिजे, आटोक्यात राहिल्या पाहिजे. त्या त्या पद्धतीनं सर्व सरकार त्या निमित्तानं काम करत असतं. आता काही सरकारला काही त्यामध्ये काही सरकारला यश येतं, काही याच्यात अपयश येतं, होऊ शकतं कमी जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये, पण सर्व सरकार त्या निमित्तानं काम करत असतात. पण या ठिकाणी ज्या पद्धतीचा या ठिकाणी काही आकडेवारी ठेवण्यात आली, आपल्याला माहित आहे की नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो हा केंद्र शासनाची संस्था आहे आणि NCRBच्या माध्यमातून दरवर्षी जे काही विविध प्रकारचे गुन्हे आहेत, कायदा सुव्यवस्था असो, महिला अत्याचार, हत्या, अपहरण, खुने, दरोडे याच्या संपूर्ण बाबतीत रेकॉर्ड त्या निमित्तानं नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो त्या निमित्तानं प्रसिद्ध करत असतं. तो नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा मी संपूर्ण अहवाल त्या निमित्तानं मी पटलावर अध्यक्षमध्ये ठेवतो, या ठिकाणी सभापतीमध्ये ठेवतो. आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं, आता तुलना करायला नको, कमी जास्त राहतं त्याच्यामध्ये, पण तुलना जर करायची झाली तर आता 2019 आणि 2020 याच्या बाबतीत जर याच्यामध्ये तुलना करायची झाली तर याच्यामध्ये रेपचे गुन्हे किती प्रमाणात 2020 मध्ये कमी झाले, आकडेवारी मी आता सांगत बसणार नाही. रेपचे गुन्हे किती प्रमाणात कमी झाले, मॉलेस्टेशनचे किती प्रमाणात कमी झाले, पॉस्कोचे गुन्हे किती प्रमाणात कमी झाले, क्राईम अगेन्स्ट वुमन हे 959 त्याची घट झाली. त्याचबरोबर चिटिंग आहे, थेफ्ट आहे, रॉबरी आहे, डेकॉइटी आहे, रॉयट्स आहे, या सर्व घटनामध्ये सभापतीमध्ये मोठ्या प्रमाणात घट त्या निमित्तानं 2020 मध्ये 2019च्या तुलनेमध्ये झाली आहे. ते रेकॉर्ड मी त्या निमित्तानं मी संपूर्ण रेकॉर्ड या ठिकाणी पटलावर ठेवतो. आणि हे ठेवत असताना सभापती महोदय या ठिकाणी कन्व्हिक्शन रेट सुद्धा 2020 मध्ये 12% त्या निमित्तानं वाढलेला आहे. NCRBचा रेकॉर्ड जो आला होता, आपण पाहतो की तो नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो ते.
सुरक्षा व्यवस्थेसंदर्भात Anil Deshmukh विधान परिषदेमध्ये बोलत होते. एक छोटासा ब्रेक, लगेच भेटू. पहा फक्त News18 Lokmat.